माझ्या अशिलाला प्रतिवादीच्या मालमत्तेवर जाण्याचा हक्क आहे.
गट नकाशामध्ये किंवा कोणत्याच रेकॉर्डवर रस्ता नाही तर रस्ता मागता येतो का? म्हणजे माझी मिळकत आहे आणि त्या माझ्या मिळकतीमधून कोणत्याही कागदपत्रामध्ये रस्ता नाही तर शेजारच्या शेतकऱ्याला माझ्या जमिनीमधून रस्ता मागता येईल का, असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, रस्ता कधी मागता येतो किंवा एखाद्या ठिकाणी रस्ता अस्तित्वात असेल आणि तो अडवलेला असेल तर त्यासाठी जे आहे ते काय तरतुदी आहेत याबद्दल आपण वेळोवेळी व्हिडिओ जे आहेत ते पोस्ट केलेले आहेत. आता आपण पाहू शकता की एखादी जमीन आहे, एक जमीन आहे जी मुख्य रस्त्याच्या लगत आहे आणि दुसऱ्या ज्या जमिनी आहेत त्या पाठीमागच्या साईडला आहेत आणि जर त्या मिळकतींना जाण्या येण्यासाठी, मुख्य रस्त्याला जाण्या येण्यासाठी जर रस्ता नसेल तर सरबांधावरून नवीन रस्ता मागणी करण्याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 मध्ये आहे. त्या कलमाप्रमाणे ज्या शेतकऱ्याला मुख्य रस्त्याला जाण्या येण्यासाठी रस्ता नसेल तर तो इतर शेतकऱ्याच्या सरबांधावरून नवीन रस्त्याची मागणी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे करू शकतो. ती मागणी करण्यासाठी अर्ज करावा लागतो. त्यासोबत आपल्या मिळकतीचे उतारे, ज्यांच्या मिळकतीच्या सरबांधावरून रस्ता आपल्याला मागणी करायचा आहे त्यांचे उतारे दाखल करावे लागतात आणि त्यासोबत कच्चा नकाशा सुद्धा आपण दाखल करावा. म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला रस्ता कुठून पाहिजे आणि दिशा, चतुर्सीमा यासह आपण तो कच्चा नकाशा काढला पाहिजे. म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांना न्याय निर्णय देताना ती गोष्ट सोपी होती. आता मित्रांनो, जर गट नकाशा जो आहे तो नकाशामध्ये कुठंच रस्ता नाही किंवा कोणत्याच कागदपत्रामध्ये रस्ता नाही, म्हणजे त्या ठिकाणावरून रस्ता देताच येत नाही असं नाही. जर एखाद्या शेतकऱ्याला जाण्या येण्यासाठी मुख्य रस्त्याला ॲक्सेसच नसेल, मुख्य रस्त्याला जाण्या येण्यासाठी मार्गच नसेल किंवा दुसरा पर्यायी रस्ताच नसेल तर त्या परिस्थितीमध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या मिळकतीमधून किंवा त्या मिळकतीच्या सरबांधावरून गट नकाशामध्ये रस्ता दर्शवलेला असो किंवा नसो किंवा कोणत्याही महसूल कागदपत्रामध्ये रस्ता दर्शवलेला असो किंवा नसो, नवीन रस्त्याची मागणी ही करता येते. नवीन रस्त्याची मागणी करण्यास कोणताही प्रतिबंध नाही. उलट नवीन रस्त्याची मागणी करण्याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 143 मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो प्रश्न आहे आपल्याला विचारण्यात आलेला होता की गट नकाशावर रस्ता नसताना रस्ता मिळू शकतो का, तर जो रस्ता मागणी करत आहे त्यांना जर त्यांच्या जमिनीला जाण्या येण्यासाठी कुठलाच पर्यायी रस्ता जर उपलब्ध नसेल तर ते रस्त्याची मागणी करू शकतात, मग तो नकाशावर असो किंवा नसो. आणि दुसरा जो मुद्दा आहे की सर्वे किंवा ताल नसताना मिळू शकतो का, जर बांध असेल तर बांधावरून रस्ता दिला जातो. जी नवीन रस्ता आहे तो नवीन रस्ता मिळकतीच्या मध्यभागातून मंजूर केला जात नाही.
तो हद्दीच्या बांधावरून जो आहे तो मंजूर केला जातो. आणि जो दुसरा आहे मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम 5 प्रमाणे की एखाद्या ठिकाणी ऑलरेडी एक्झिस्टिंग रस्ता आहे, म्हणजे त्या ठिकाणी रस्त्याची पूर्वापार वहिवाट आहे आणि तो जर अडवलेला असेल तर तो खुला करून द्यावा, अशा प्रकारचा मनाईचा दावा जो आहे तो माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आपल्याला करता येतो आणि माननीय तहसीलदार साहेब पुराव्याअंती त्या केसमध्ये अडथळे दूर करण्याच्या संदर्भामध्ये मनाईचा आदेश करू शकतात. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडलेली असेल, समजलेली असेल. आपल्याला जर माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईप नावाचं एक कलरचं आणि स्टार चिन्ह असलेलं बटन आपल्याला दिसेल, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईलवर आणि पेजेसवर पाहत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.